बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा येथे उत्कर्ष फाऊंडेशन संचालित उत्कर्ष महाविद्यालयाचा सहावा वर्धापन दिन साजरा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेडराजा येथील उत्कर्ष फाउंडेशन संचालित उत्कर्ष महाविद्यालयाचा सहावा वर्धापन दिन साजरा. तसेच या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्याही वाढदिवसानिमित्ताने या महाविद्यालयाच्या वतीने दोन सत्कारमूर्ती यांना उत्कर्ष साहित्यरत्न व उत्कर्ष शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येऊन पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त या कॉलेजमध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तसेच मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, नगर परिषदचे मुख्याधिकारी आशिष बोबडे, तर प्रमुख उपस्थितीत माजी नगराध्यक्ष सतीश तायडे, माजी नगराध्यक्ष देवीदास ठाकरे, माजी नगराध्यक्ष छगन मेहत्रे, अंकुर शिक्षण संस्थेचे गोविंद गोंडे पाटील, उपनगराध्यक्ष विजय तायडे, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझर काजी, लघुजीराजे जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव, या कॉलेजचे प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी वृंद तसेच शहरातील नागरिक, पत्रकार व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती अजीम नवाज राही यांना उत्कर्ष साहित्यरत्न तर विनोद ठाकरे सरांना उत्कर्ष शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमानंतर प्रमुख पाहुणे, संस्थेचे अध्यक्ष तसेच सत्कार मूर्ती यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी लोकनश लोकप्रश्न न्यूज तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे च्या वतीनं सर्व भारतीयांना भारतीय स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त शुभेच्छा देतो व तसेच सन्माननीय उपविभागीय अधिकारी अ, खडसे साहेब हे आपल्याला अ, अ, ऑगस्ट जयंतीनिमित्त हा महाराष्ट्रातील जनतेला अ, काय संदेश देतो?
आजच्या कार्यक्रमाच्या शेवटचा टप्पा
आज भारतीय स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन आपण अतिशय उत्साहामध्ये साजरा करत आहोत.
आभार प्रदर्शन. आपल्या माणसात
या प्रसंगी मी लोकप्रश्न न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात, तरी सुद्धा कार्यक्रमाचं
ज्या ज्यांनी ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्याकरता आपल्या प्राणाची बल आवड दिली, अशा सर्व अ, हुतात्म्यांना मी या ठिकाणी स्मरण करतो आणि त्यांना अभिवादन करतो.
ते आभार मानावं. आज सर्वांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
आणि आपण भारत मुक्त वातावरणामध्ये आज राहतो, त्यामुळे आपले सर्व प्रश्न लोकशाही मार्गाने या ठिकाणी अ, त्या आपण या ठिकाणी सोडवतो.
सोबतच उत्कर्ष साहित्यरत्न आणि उत्कर्ष शिक्षक रत्न अशा दोन्ही सन्मानांचं आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो.
मी पुन्हा एकदा लोकशाही न्यूज चॅनल जे आहे सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या ऐकून प्रशासनासमोर, शासनासमोर मांडण्याचं खऱ्या अर्थाने काम करते.
सर्व मान्यवर मंडळी, विचारांची मशा धगधगते सूर्याचा वारसा सांगणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार,
मी त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी लोकांचे प्रश्न शासन दरबारी जातात आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये, स्वातंत्र्यामध्ये तेच अपेक्षित आहे की लोकांचे प्रश्न लोकांच्या माध्यमातून सोडवले गेले पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही प्रशासन लोकांचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याकरता या ठिकाणी सदैव तत्पर आहे.
संयमी श्रोत्यांचे आभार, पालक, विद्यार्थी सर्वांचे आभार. उदात्त उत्तम विचाराची वेदना घेऊन असा कार्यक्रम घडवून आणणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचे आभार. आणि आजचा कार्यक्रम उत्कर्ष फाउंडेशन आणि
मी पुन्हा आपल्याला शुभेच्छा.
त्यानंतर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
दिवसानिमित्त आपण काय ध्येय व उपक्रम व कार्यक्रम राबविला आहे?
आजचा जो कार्यक्रम राबवलेला तुम्ही बघितला असेल की आपली जी काही महाराष्ट्राची आणि बुलढाण्याची शब्द दौलत आहे, अजीम नवाज राही, व्यवहाराचा काळा घोडा, ज्यांचं काव्यपुस्तिका आली होती आणि अनेक निवेदनं, अनेक वेगवेगळ्या लग्न कार्य, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रात ज्यांनी आपल्या वाणीनं जो काही एक प्रकारचं आसमंत ढवळून काढलेला आहे, अशा शब्दप्रभूला आम्ही उत्कर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून या महाविद्यालयानं उत्कर्ष साहित्यरत्न हा पुरस्कार दिलेला आहे. तसंच आप याच मातीमध्ये शिक्षणाचं बीजारोपण करून आणि असंख्य मुलांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं जे काही महापुरुषांचे विचार टाकून त्यांना ध्येय प्रवृत्त ध्येय प्रेरित करणारे विनोद ठाकरे, जे आमच्या उत्कर्षाचेच एक आधारशिला आहेत, त्यांना देखील आम्ही उत्कर्ष शिक्षक रत्न हा पुरस्कार दिलेला आहे. उत्कर्षकडून अशा आपल्या मातीतल्या वेगवेगळ्या आणि कर्तृत्वानं पुढे गेलेल्या, झेप घेतलेल्या, उत्तुंग झेप घेतलेल्या व्यक्तित्वाची शोध घेऊन त्यांना आम्ही सन्मानित करत असतो. हा सन्मान खरं तर त्या व्यक्तीचा नसतो, हा उत्कर्षाला मिळा मिळालेला हा बहुमान असतो. आणि त्यांनी जे काही झेप घेतली त्यातून इतरांनी, आमच्या मुलांनी, आस आसमंत आजूबाजूचा जो आहे त्यांनी काही मार्गदर्शन घ्यावं, त्याच्यातून त्यांनी काही शिकावं, हा त्यातला हेतू असतो. आणि आज आम्ही खूप आनंदी आहोत की अशा दोन व्यक्तिमत्वाला आम्ही पुरस्कार दिलेला आहे.
सर, उन्नतीचे पर्व म्हणून आज आपल्याकडे लोणार आणि मेहकर मतदारसंघ, त्याचबरोबर सिंदखेड राज्यातले सर्व जनतासुद्धा आपल्याकडे मोठ्या आशेनं बघत आहेत. याबद्दल आज स्वतंत्र दिनानिमित्त आपण जनतेला काय सांगाल?
भारतीय स्वातंत्र्य जे आंदोलन झालेलं आहे त्याच्या पाठीमागची भूमिका, उद्देश आणि पार्श्वभूमी आणि स्वातंत्र्य आंदोलनानंतर जो काही रोडमॅप भारतीय संविधानाच्या मार्फत भारताला दिलेला आहे त्याच्या पाठीमागे असलेले ध्येय जर पाहता आता आजच्या काळामध्ये कुठेतरी भरकटले पण आलेले आहे. आणि म्हणून अक्रॉस पार्टी लाईन मी आमच्या भागातल्या सगळ्या समस्त जे काही विचार करणारी जी मंडळी त्यांना अपील केलेलं आहे की आपण सगळेजण एकत्र येऊ आणि जी मूळ भूमिका आहे त्या भूमिकेला आपण एकरूप करू. भारताचं समता, स्वातंत्र्य, बंधुभाव बंधुभाव हे मूल्य आपण रुजवू. त्याचबरोबर जो काही विकासाचा अनुशेष आहे तो भौतिक स्वरूपाचा आहे आणि जीवनात प्रगती करण्याच्या संदर्भातला आहे. भौतिकमध्ये रोड आहे, रस्ते आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते आपल्याला आणावंच लागणार, ते तर आम्ही आणणारच आहे. पण त्याचबरोबर इथला जो माणूस आहे, खेड्यातला, पाड्यातला, तांड्यातला, वस्तीतला जो माणूस आज जो आहे त्याला माणूस पण काय आहे माहिती नाही, त्या माणसाला जागृ जागृत करून त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम करायचं आहे. जो पुढे जाणारा माणूस आहे त्याला बळ द्यायचं आहे, त्याला पुढं देण्यासाठी वेगवेगळ्या प्रोत्साहन द्यायचे, योजना द्यायच्यात. पण जो मागं पडलेला माणूस आहे, पासेपारधी समाजातला, आदिवासी, तांड्यातला, वाड्यातला, त्या माणसाला अजून आत्मभानच नाही आहे. त्या आत्मभान त्यांना द्यायचं आहे आणि त्यासाठी मी फळी उभी करतोय. अशा या संदर्भात जी काही माणसं पुढे येतील त्यांचा आज मी एक प्रकारनं ती एक चैन बांधतोय. एक जो डॉक्टर अगोदरची तपासणी करतोय ते गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये मी माझी तपासणी सुरू आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, या सरकारचं असेल का त्या सरकारचं, त्यांचे टार्गेट काही असो, राजकीय अजेंडा काही असो, माझा सिद्धार्थ खरात याचे लोकप्रतिनिधी म्हणून अजेंडा ठरलेला आहे. या भागातला शेतकरी संपन्न केल्याशिवाय राहणार नाही, या भागातला जो बेरोजगार आहे त्याला नोकरी दिल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येकाच्या हाताला काम आणि व्यवसाय देणार. सरकार कोणताही असो, सरकारला मी भीत नाही, सरकारची मला पर्वा नाही. माझा अजेंडा आहे तो मी राबवणार. कसा राबवायचा हा माझा प्रश्न आहे, कारण हे ध्येय माझं आहे आणि मी माझ्या मी मला दिलेलं कमिटमेंट देत आहे. मी कोणाला हे कमिटमेंट दिलेलं नाही, हे कमिटमेंट कोणाचं आहे? माझं माझ्याशी आहे. आणि म्हणून हे जे काही गलितगात्र कार्यक्रम झालेला आहे गेल्या तीस पस्तीस चाळीस वर्षातला या सगळ्या समस्त या बुलढाणा जिल्ह्याचा वा लांछनास्पद आहे. बुलढाणा जिल्ह्याची प्रगती आज जर म्हणाल शहाऐंशी हजार पर शहाऐंशी हजार रुपये पर डोई पर एकरी, त्याला दरडोई उत्पन्न आहे, त्याला पर कॅपिटा इन्कम म्हणतो, शहाऐंशी हजार रुपये. महाराष्ट्राचं ॲव्हरेज चार लाखाच्या वरती गेलेलं आहे आणि देशाचं ॲव्हरेज हे एक लाख एकोणसत्तर आहे. आपण देशाच्या ॲव्हरेज बरोबर पण नाही. आणि महाराष्ट्राच्या प्रगतीची जी टिमकी चालली आहे ना, त्या त्या टिमकीला मी म्हणजे जे काही आहे त्याचं जे एक्सपोज आहे ते लोकांमध्ये करणार आहे आणि केवळ एक्सपोज करणार नाही, त्याला मी पर्याय देणार आहे. आणि हा जो प्रवाह आहे प्रगतीचा, सर्वांगीण भौतिक सुविधाचा आणि मानवी जीवना जीवनामध्ये लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्याचा जो प्रवाह आहे तो मी निश्चितपणाने यापुढे चालवणार आहे. माझे जे स्वप्न आहेत ते अक्षरशः सगळ्यात हे वैभवशाली हा जो भाग करायचा आहे, ऐतिहासिक आहे, सांस्कृतिक आहे, लोणार आहे, मेहकर आहे आणि संपूर्ण बुलढाणा जिल्हा आहे, याला येणाऱ्या काही काळामध्ये निश्चितपणाने चांगले दिवस येतील, तो माझा निश्चय आहे, दृढ निश्चय.
यानंतर सत्कार मूर्ती विनोद ठाकरे सर काय म्हणाले बघा.
फाउंडेशनच्या वतीने आपल्याला उत्कर्ष शिक्षक रत्न पुरस्कार मिळाला. आपण या संदर्भात सर्व भारतीय व महाराष्ट्रांना व विद्यार्थ्यांना व काय सांगू?
अ, सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये सुरू असणारी फुले शाहू आंबेडकरी चळवळ पुढे न्यावी, जनमानसापर्यंत ती पोहोचावी यासाठी तळागाळात काम करणारा खऱ्या अर्थानं विचारांचा वारसदार निवडण्याची ही जी प्रक्रिया आहे ही गेल्या काही काळापासून सतत सहा वर्षापासून उत्कर्ष फाउंडेशन व त्याचे अध्यक्ष सिद्धार्थजी खरात, आमदार मेहकर मतदारसंघ हे करत आले आणि यावर्षी दोन हजार पंचवीसचा शिक्षक रत्न पुरस्कार त्यांनी मला या ठिकाणी दिला. मी खरोखर उत्कर्ष फाउंडेशन व त्या संपूर्ण टीमचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. यापुढील कालावधीमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी सांगितलेलं शिक्षणाचं महत्त्व, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, याच ध्येयावरती चालत मी माझ्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचं काम करेन आणि त्याच ध्येयानं चालण्यासाठी आपल्या सगळ्यांचे जे कृपा आशीर्वाद आहे ते माझ्यापर्यंत असेच राहू द्या. मी आपल्या चॅनलचा व आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
साहित्यातून समाजाला नवी दिशा देणारे थोर साहित्यिक अजीम नवाज राही.
विद्यार्थ्याच्या मनात, माणसाच्या मनात एक अ, मोठं चित्र उभं राहतं. कारण तुम्ही एक खूप मोठे साहित्यिक आहात आणि या साहित्यातून तुमच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा अ, तुमचे काही अ, धडे आणि पंक्ती आलेले आहेत.
कविता आहे, कविता.
हां, आणि यावेळेस अ, तुम्हाला उत्कर्ष साहित्यरत्न अ, जो पुरस्कार मिळाला आहे त्याबाबत आणि आपल्याबाबत थोडीशी सांगा.
खरं म्हणजे राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊच्या जन्मानं पुनीत झालेल्या मातृतीर्थ सिंदखेड राजातील एक अडवणी गाव साखरखेर्डा आणि त्या साखरखेर्डातील वार्ड क्रमांक एक मधील जाफराबाद मोहल्ला, त्या मोहल्ल्याच्या एखाद्या कोपऱ्यात माझं घर कितपत पडलं असतं, परंतु मराठीचे कवितेचे अनंत उपकार माय मराठीनं आणि कवितेनं ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रवासाला अधो अधोरेखित करण्याचं काम केलं. खरं म्हणजे मराठीनं रोजगारात मराठीच्या माध्यमातून हे संपूर्ण खरं म्हणजे माझ्या कातडीची पादत्राणं करून जरी माय मराठीच्या पायात घातली तरी तिचे उपकार फिटणार नाही. कवितेनं माझ्या भोवतालाची दुःखे टीप कागदाप्रमाणे शोषून घेतली आणि वाणीनं रोजगाराचा रस्ता प्रशस्त केला. निवाराचा काळा घोडा, कल्लोळातला एकांत, वर्तमानाचा वतनदार, तळमळीचा तळ आणि आता वडिवाच्या वेळा हे जे कविता संग्रह आता येतोय, या या पाची साही पाची कविता संग्रहाच्या माध्यमातून माझं जगणं मी मांडत गेलो, माझं भोवताल मी मांडत गेलो, माझ्या भोवतालाची माणसं मांडत गेलो, माझ्या खेड्यांचं दुःख मांडत गेलो, माझ्या शेतीचं, माझ्या भोवतालाच्या शेतीचं दुःख मी मांडत गेलो, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं आणि सूतगिरणीतला एक कर्मचारी या नात्यानं कामगारांचं दुःख मांडत गेलो. अनेक पुरस्कार मिळाले असतील. महाराष्ट्र अमेरिकेतील फाउंडेशन आणि भारतातील केशवगृह स्मारक ट्रस्टचा महाराष्ट्र फाउंडेशन पुरस्कार असेल, राज्य शासनाचा उत्कृष्ट लेखनाचा उत्कृष्ट वाङ्मय लेखनाचा कवी केशव पुरस्कार असेल, काल परवा मिळालेला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा भारा तांबे पुरस्कार असेल, लोकमत साहित्य पुरस्कार असेल, नारायण सुर्वे, इंदिरा संत, नाग देशपांडे असे अनेक पुरस्कार असतील. परंतु या पुरस्काराचं मूल्यमापन करत असताना आज उत्कर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून उत्कर्ष महाविद्यालयाच्या या प्रांगणामध्ये या माझ्याच तालुक्यातल्या या सहृदयी रसिकांच्या साक्षीनं माननीय आमदार सिद्धार्थ खरात साहेबांनी स्वातंत्र्य दिनाच्या या मंगल पर्वावर महाराष्ट्र या म्हणजे खऱ्या अर्थानं उत्कर्ष फाउंडेशन साहित्य रत्न पुरस्कार देऊन मला जे सन्मानित केलं, हा आनंद वेगळा आहे, शब्दांच्या पलीकडचा आहे. आजी सोनियाचा देणू बरसे अमृताचा घनू अशी भावना अत्तर मिश्रित माझ्या मनामध्ये निर्माण झाली आणि ती भावनाच्या अभिव्यक्तीसाठी आपण एल पी एन महाराष्ट्राच्या माध्यमातून मला जी अभि अभिव्यक्त होण्याची जी संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो.